गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊ मग घातपात करू असू द्या मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो तुम्ही टेन्शनच घेऊ नका मी याच्यात मुळा जाळ जाणार आहे तुमच्यासाठी सगळी घाण तुमचे पुढे लेकर नातू येत हे सुखासमाधानानं असल्या टेन्शन पासून मुक्त झाले पाहिजेत संपल्या पाहिजेत ते काम मी करतो फक्त तुम्ही शांततेने सगळ्यांना राहायचं हे बघा तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा पी ए धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं मग जवळचं कोण धरायचं तर मग हाय का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख तर ते का ह्या पोरगा का कोण येतो पीए का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं यांनी सांगितलं असं आमजवळ हाई किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना आम्ही जास्त त्याला परळीला नेलं त्या बीडच्या रेस्ट हाऊसला आणि तिथ एक मोठी बैठक सुरू होती ती बैठक धनंजय मुंडेने सोडली हेव आल्याला कळालं की याच्या पैसे दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी तिथच एक आरोपी न्यायला होता याच्यातला आधी यांना आरोपीच म्हणून आपण यांना तिथं न्यायला होत तिथं एक आधीच दुसरा होता हेच दोन्हीतला तो बाहेर आल्यावर तो म्हणला आता शोधावं लागेल हे काय का नाही धनंजय मुंडे संघ चर्चा करून बाहेर आल्याला ठेव म्हणला आता शोधावं लागेल तेवढ्यात तो म्हणला माझ्याजवळ याजवळ हायलाय मोठ मी लागन ते देतो मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे अडीच कोटीत त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिलेत असे तो आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय हे घातपाताचं मग नंतर तर याचे ह्यो आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली धनंजय मुंडे यांना प्रत्येक शेतीला भेटलेला आणि धनंजय मुंडेने हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे मी सा असं सांगताना सुरुवातीला सांगितलं धरा सोडून द्या तुम्ही का हे करा त्याच्यानंतर काही जुळाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाटपात थांबला हे धरलेले दोन त्याला अर्जंट मुंबईला जायचं होतं जणू आता खरं असन खोटा असन तपास करा आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो तिथं थांबला मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो ते काय सापडणार तो तुम्हाला म्हणल्यावर काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं म्हणे मी गोळ्या येते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित कसं करायचं जा मग त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले गेले हे बघा याच्यात पुन्हा यांची वारंवार धनंजय मुंडे संघ भेट झाली त्याचा कुठंतरी तरी रेस्ट हाऊसच्या समोर तरी निकेतन तिथं बिल्डिंग ही गोष्ट आहे भाऊबीजीच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन येऊ हो कट त्यांनी पुन्हा त्याच्या हातानं शिजिला तिथच याच्यात खूप जण आहेत याच्यात या अंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बडे़ नावाचा कोणीतरी त्याने पण चार जण लोक नेलते आता ते तपासात घेतील काय काय आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो आणखीन चार आहेत त्याच्यात म्हणजे एकूण हे हो दहा अकरा जणांचा स्टाफ आहे तिकाडचे काही बीडचे काही गेवराय तालुक्यातले काही त्यातले तर धरलेत दोन आता हे नवीन नवीन नवी तपासात ते पुढे येणार असे त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी असं काहीच व्हायना तुम्ही मला गाडी घेऊन द्या आरोपी म्हणले आम्ही गाडीनं गाडी ठोकतो मग हेव म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझ्याकडे जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पासिंगची बाहेर राज्याच्या पासिंगची आहे ती गाडी तुला मी देतो नवी असो किंवा जुनी असो आणि तुमचं चालू द्या किंवा तो ते त्यांच्या बरोबर आहे तुम्ही हे तपासात उघड पाडा याच्यात हे करणाऱ्यापेक्षा याच्यातला मूळ मुल धनंजय मुंडे ही असली वृत्ती राज्याला गावाला शोभणारी नाही कारण राजकारण होत नसतं अशाने माणूस उंचीवर जात नसतो माणसं पडल्यावर रिस लागते एकमेकाला पाडायची घातपात करून खुण करून माणूस राजकारणात नाही मोठा होत गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं राजकारण नाही केलं कारण तसं ते त्यांना बोलल्याला पण आहे गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल सुद्धा त्यांनी अनेक अनेक सामाजिक लोकांचा सा उठाव केला आणि त्याच्यातून सामाजिक लोकांचं सा कल्याण केलं हे काम केलं हे नीच लोक मारतय किंवा डाव करताय असं संपवत आहे माझ्या ध्यानात आहे ना इतकं आहे कारण आम्ही त्या रेकॉर्डिंग ऐकतो ना ऐकून ऐकून परेशान त्या रेकॉर्डिंग संपनात त्या रेकॉर्डिंग इतक्या इतके त्याच्यात बोललेले अहो इतके, बोल इतके भयंकर डाव येत बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याचं कोण कुन कोणाचा याचा मेळच लागणार त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला आम्हाला सांगितल्यापासून याच्यात त्या पंकजाताई मुंडेंचा सुद्धा त्या पोराला लय माहिती दोन ना त्या पोराला लय माहिती मी सांगतो हे सगळ्यांनी श्रेयस घ्या पंकजाताई बद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती बावनकुळे साहेबांच्या भाच्याबद्दल काय आता हे खूप सिरियस विषय त्याच्यात आणखीन त्यातल्या एका आरोपी एक गोष्ट माहिती आहे बीड किंवा राज्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी प्रत्येकाच्या गांडी खाली मोबाईल म्हणजे त्या शिटाच्या खाली बघा आता ही सिस्टम मोबाईल खाली कोण बघा खाली काय बोलतोय कोण नेता किंवा बीडचा एखादा मराठ्यांचा कार्यकर्ता काय बोलतो किंवा आमदार काय बोलतो किंवा मंत्रालयातले काय बोलते ऐका काही मी अशी वृत्ती मुंडे साहेबाकडं मोठ्या नव्हती म्हणून मराठा समाजाला मी सांगतो आपण शांत राहायचंय ह्या नाशक्यासाठी वंजारी समाजात खूप चांगले लोक आहेत म्हणून शांत राहायचं ही फक्त असली घाण नाशकीच ही जी टोळी आणि हे ना ही संपूर्ण गरजेचं आहे कारण याला ना जात मेली तरी चालतंय याला कुणी मेलं तरी चालतंय फक्त राजकारण लागतंय आणि ब्लॅकमेल करून राजकारण करायचं प्रत्येकाकडे आता खाली जर मोबाईल ठेवलेला असला त्या शिटाच्या म्हणजे जो माणूस बसतो त्याच्या गाडीच्या शिटाखाली तर सगळं मेळ लागणार अशी माहिती याच्यातून पुन्हा आणखी आपण गाडी धुवायला जर गेली तर गाडी धुणारा सुद्धा खालून जीपीएस लावतोय जणू गाडी कोणाची जर कुंकड चालली असली आता खरं आहे कोटी तपासत घेतलं पाहिजे त्या आरोपींना माहिती मोबाईल कुठं ठेवते शेता खाली जर या खांद्याचा बर का राजकीय नेत्या हो तुम्ही ओबीसीचा असताना मराठा असता असताना याच्यात घुसा नुसतं मायाच काय आरोप करता अरे मी खमके होतो म्हणून तर त्याच्या टोळीला आतापर्यंत कोणी हातच नाही घातल्याला नसतात त्यांनी माग काय केलंय पुढं काय करायचंय कोणालाच काही कळत नाही ही पहिली घटना आहे त्याची यंत्रणाच कमजोर केली सगळी म्हणून तर आम्ही बापट ठरलो म्हणून सांगतो हे सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे एखाद्याला जर फोटो दिला जणू फोटो नसतो का आपला असा एखादा मोठा असतो कशाचा काचाचा काचाच्या बाहेरचा असा त्याच्या सुद्धा कॅमेरे बसलेत जुन कॅमेरे बसी लाईल हो आता ते घरात काय करीत असं का ना एखाद्या व मग त्याच्यावर करतो काय बरं आला चार्जिंगचा विषय त्याच्यात चार्जिंगचा विषय आलाच ना पुन्हा आणि मग ते घर पुसणारे कशाला त्याला डब्बल पगार द्यायचा ट्युबल द्यायचा या पी पीए समजा एखाद्याचा पीए नाही बॉडीगार या खाद्याचा त्याला पाचपट पगार पा याची सिस्टम या पी पीए त्याला वाढू हे महाराष्ट्रासाठी खूप अवघड आहे याच्यात ना त्या पंकजताई मुंडे बद्दल सुद्धा त्या आरोपीकडे खूप आहे राज्यातल्या कार्यकर्त्याबद्दल बद्दल तर खूपच आहे मी काय त्यांचं ते भाऊ बहीण आहे म्हणून नाही म्हणत ते बोललय आम्हाला आर द मॅटर कराडाबद्दल सुद्धा बोलला कराडच ना सर मडका करमाडदेव त्याच्याबद्दल अरे हा माणूस इतका भयानक हे त्याच्या धसांबद्दल सुरेश धसांना ते आमच्या संतोष भाईच्या देशमुखांच्या त्या भावाबद्दल सुद्धा आहे जे इथं बसलेले होते माझव त्या दिवशी आम्ही बीड जिल्ह्यातले जालना जिल्ह्यातले काही शंभर एक लोक प्रतिष्ठित बसलो त्यातल्या दोन चार जणांच नाव घेतलं होतं ते शॉर्टच झाले काय काय माणूस त्या जातीला लाभलाय की याच याच आयुष्याने खराब केलं आणि त्या जातीला सुद्धा डोळ्यावर आणून ठुल म्हणून सगळ्यांना सांगतो की असले विचारी संपणं गरजेचं असत यांच्या नायनाट होणं गरजेचं असतं म्हणून सगळ्यांनी शांत राहा मी बरोबर सगळ्यांचा व्यवस्थित नायनाट करतो तुम्ही काय टेन्शन घेऊ नका आपण जर कच्चे असतो सतर्क नसतो सावध नसतो तर इतक्या लांब आपण हात टाकलाच नसता कारण आपल्याला माहित पण झालं नसतं पण यांनी एवढी चूक केली याच्या आयुष्यातली त्यांनी कुणाला खेळायला पाहिजे होत इथून माग काय काय केलं त्याचं उघड नाही आलं इथून पुढे तेव्हा काय करणारे हे हो उघड नाही आलं पण मी तरी काहीतरी असन ना म्हणून तर तिथपर्यंत आम्हाला ती माहिती मिळाली ना जर तो हे त्या गँगवार वार म्हणतो काय असन ते जर छदू शकतो माहिती बाहेर आणू शकतो तर मी बी स्वपा नाही हे कच्चा नाही हे ध्यानात ठेव तो इतक्या चुकीच्या पाहिजे होता तो भाषण करायला पाहिजे होती तो, तो, तो मीडियात बोलायला पाहिजे होत पण तू आमच्याच काही बांधवांच्या माध्यमातून तू आमच्या मुळावर उठायला लागला इतकं नीच वृत्तीचं राजकारण तू केलं याच्यात तू उगच खेटला मला तो कोणाला खेटायला पाहिजे होत तुला याचे प्रत्यय आलेले पाच सहा वेळेस मला खेटल्यामुळे काय होतो पण तरी तू शांत राहायला पाहिजे होतं पण तू राहिला नाही तू मला खेटला बा तू पायाच पण पाय पडला त्यावेळेस परळीत येऊ नको म्हणून मी लय दिवस सांगत नव्हतं ते हा तो, तो पाय पडणं मी महाराष्ट्रात बघितलेलं नाही असं पाय पड नव्हतं ते अस नाक घासायला लागलं तुला नाक लक्षात ठेव माझं तर जाहीर झालत मी महाराष्ट्रात कुठेही जाणार नाही आमची युती झाली नाही कुठेही जाणार नाही पण स्वभाव असं वाटलं की चांगला माणूस दिसतोय बा जाऊ द्या काय जायचं आपण तू त्याच्यावर टिंगल केली नंतर ठीक आहे हरकत नाही तू किती खालच्या थराला जाऊ शकतो याच्यातून लक्षात आलं गोळ्या देणं गाड्या गाड्या देणं मग मारणं माझव आमजवळ ते सगळं आहे मला वाटतं आणखीन आम्ही तुम्ही जर सहकार्य करत असला तर दोन चार दिवस जर आम्ही नाही दिलं तपास कामात चांगलं होईल असं मला वाटतं नसतं ते सगळं तुम्हाला खाजगी ऐकू घालायचं असत मी सगळ्याला ऐकू घालतो पत्रकार बांधवाला म्हणजे तुमचा विश्वास तपास कामी मला वाटतं जर तुम्ही चार दिवस जर मला आणखी दोन चार दिवस जर वेळ दिला तर हे गरजेचं अहो काही काही ठिकाणी त्यांच्या समाजाचं बोलतो आम्ही काही काही ठिकाणी पंच्याहत्तर टक्के जे अधिकारी आहेत म्हणजे मंत्रालयाचं बोलतो ना फक्त मंत्रालय आणि असणारे मंत्र्यांना बद्दल बोलतो मी वंजारी समाजाचे जिथं जिथं पीए असतील किंवा ते ओरिडे असतील किंवा काय असतील त्याच्यातले पंच्याहत्तर टक्के ओरिजिनल गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विचारावर चालते नो टेन्शन पण काहींना नुसतं ऐकायसाठी ठोडे जाऊ त्याला माहिती होत त्या आरोपीन कुंकड जातीचं काय केलं दोन भाग केले प्रशासनातला वंजारी आणि सुशिक्षित बेकार तरुण सुशिक्षित बेकार तरुणांना ना काही नाही गुन्हेगारीकडे वळिल आणि सपोर्ट काही प्रशासनातल्या वंजारी बांधवा